हसूर तालुका करवीर येथील सेजल संदीप पाटील हिच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव. भोगावती साखर कारखाना संचलित राजर्षी छत्रपती शाहू पब्लिक स्कूलची शाहूनगर परिते विद्यार्थिनी हसूर गावची सुकन्या कुमारी सेजल संदीप पाटील यांनी नुकत्याच एस एस सी परीक्षेत इंग्रजी माध्यमातून ब्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के इतके गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल जगाचा पोशिंदा ग्रुपचे शिलेदार प्राचार्य प्रकाश शंकर पाटील यांच्या वतीने तिचा सत्कार करण्यात आला व तिला पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. सेजल हिने हसूर गावचे नाव तालुक्यात, जिल्ह्यात केल्याबद्दल तिचे गावात सर्वांच्या वतीने कौतुक होत आहे. चिकाटी असल्यावरती सर्व काही चांगले घडते असे ग्रामस्थातून बोलले जाते. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.